थेट जाऊयात, राजू कासले आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राजू,
आपण ज्या क्षणाची सगळे देशभरातले लाखो क्रिकेटप्रेमी ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आलेला आहे. टीम इंडियाचे खेळाडू विमानतळाच्या बाहेर आलेले आहेत. आपण पाहू शकतो की रोहित शर्मा सर्वात पुढे होता, त्याच्या हातात ट्रॉफी होती आणि त्याच्या मागोमाग सूर्यकुमार, हार्दिक पांड्या, Virat Kohli असे सगळे खेळाडू बाहेर पडतायत. त्यांच्या स्वागतासाठी मुंबईच्या मरीन ड्राईव्हला लाखो दुतर्फा क्रिकेटच्या ते लाखोच्या संख्येने उभं, आपण मगाचपासून व्हिज्युअलमध्ये बघतोय की लाखोच्या संख्येने प्रेक्षक उभे आहेत, चाहते उभे आहेत. कधी एकदा team india बाहेर पडते आणि त्यांची विजयी मिरवणूक सुरू होते यासाठी सर्वजण वाट पाहत आहेत. आपण सध्या आपल्या टीव्ही स्क्रीनवर पाहू शकतो की अगदी कडेकोट बंदोबस्तात टीम इंडियाचे खेळाडू बाहेर पडतायत. त्यांच्या जल्लोषासाठी एकच झुंबड उडालेली आहे. मोठी गर्दी झालेली आपण पाहायला मिळतो. आपण बघू शकतो की टीम इंडियाचे खेळाडू ऋषभ पंत असो, हार्दिक पांड्या आहे, रोहित शर्मा सर्वात पुढे, रोहित शर्माच्या हातात मुलगी आहे त्याची, त्याच्यानंतर Virat Kohli आहे, हार्दिक पांड्या, पंत, ऋषभ पंत असे एकामागोमाग एक खेळाडू बाहेर पडतात. दोन्ही साईडला सिक्युरिटी आहे, मजबूत सिक्युरिटी आहे. त्यांच्या गराड्या, सिक्युरिटीच्या गराड्यात team india बाहेर पडतो. आपण बघू शकतो रोहित शर्मा, Virat Kohli आता सध्या बाहेर पडतोय. Virat Kohli च्या मागे हार्दिक पांड्या आहे. बाहेर विमानतळाच्या बाहेर 5ला येणार होते team india, पण थोडा उशीर झालेला, आता 6:30 वाजत आलेले आहेत. त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो की टीम इंडियाचे सगळे सपोर्ट स्टाफ पण team india बरोबर आहे. एकच जल्लोष सुरू आहे, टीम इंडियाच्या नावाने जयघोष सुरू आहे. सर्वजण आता आतुरतेने वाट पाहत आहेत की कधी एकदा खेळाडू टीम इंडिया विमानतळाच्या बाहेर पडतील. त्यानंतर त्यांची ओपन बसमधून मिरवणूक काढणार आहेत मरीन ड्राईव्ह ते वानखेडे, असा हा पूर्ण प्रोग्राम असणार आहे. व त्यानंतर wankhede stadium वर त्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. विमानतळावर प्रचंड गर्दी पाहायला मिळते आपल्याला. प्रचंड गर्दीत आपण आता जसप्रीत बुमराह बाहेर पडतोय. प्रचंड गर्दीत सगळे प्लेयर्स एकामागोमाग एक बाहेर पडतायत.
आपण बघतोय कशा पद्धतीनं mumbai विमानतळावर क्रिकेट टीमचं स्वागत करण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण बघितलंय. आता या बसमध्ये सगळे खेळाडू बसलेले आहेत एका मागोमाग एक सपोस्ट. आणि याविषयीच अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात पुन्हा एकदा थेट आपले प्रतिनिधी अमर काणे आपल्या सोबत आहेत. अमर,
खरं तर 2007च्या World Cup, T20 World Cup जिंकल्यानंतर 2024 मध्ये परत एकदा भारतीयांना तो अनुभव मुंबईत अनुभवता येतोय आणि हे अविश्वसनीय आणि अभूतपूर्व असे दृश्य या पिढीला मिळत आहे. खरं तर एक पिढीची ही संपूर्ण गॅप आहे. 2007ला जो रोहित शर्मा
अगदी अगदी मी तुम्हाला थांबवतोय. ही थेट दृश्य आपण बघतोय ज्यावेळेला विमानतळावर भारतीय संघाचं ज्यावेळेला विमान आलं होतं त्या आपण बघतोय विमानतळावर भारतीय संघाचं कशा पद्धतीने स्वागत करण्यात आलं, ही खास आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. रोहित शर्मा आपल्याला दिसतोय कडेकोट बंदोबस्तामध्ये आणि एकंदरीतच भारत माता की जय म्हणत अशा प्रकारे या सगळ्या खेळाडूंचं स्वागत केलं जात आहे. रवींद्र जडेजा आपल्याला दिसतोय, सपोर्ट स्टाफ सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. सगळे खेळाडू या दृश्यांमध्ये आपल्याला दिसत आहेत. अक्षर पटेल, त्याचबरोबर अर्शदीप सिंग, हार्दिक पांड्या एका वेगळ्या ॲटिट्यूडमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. कॉंग्रॅच्युलेशन team india अशा प्रकारचं स्वागत आणि जल्लोषामध्ये, आनंदामध्ये, उत्साहामध्ये या सगळ्या भारतीय खेळाडूंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. तब्बल 17 वर्षानंतर इतिहासाची पुनरावृत्ती होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. रोहित शर्माची संपूर्ण कामगिरी जर आपण बघितली या टुर्नामेंटमधली, जबरदस्त अशा प्रकारे त्याची बॅट तळपलेली आहे. रवींद्र जडेजा, युजवेंद्र चहल आपल्याला या दृश्यांमध्ये दिसतात. पुन्हा एकदा जाऊयात, राजू कासले आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. राजू.
संदीप, आपल्याला माहिती आहे की 29 जूनला आपण दक्षिण आफ्रिकेला हरवत फायनलमध्ये आपण T20वर दुसऱ्यांदा नाव कोरलेलं. खरं तर त्याच 2 दिवसांनी team india येणं अपेक्षित होतं मायदेशी, पण बार्बाडोसमध्ये वादळ आलं, त्याच्यामुळे टीम इंडियाला येण्यासाठी डिले झाला. अखेर 4 जूनला सकाळी team india मायदेशी पोचली. दिल्लीत त्यांचं जंगी स्वागत झालं. त्यानंतर आता मुंबईत team india दाखल होते. संदीप, तुला आठवत असेल तर 2007 साली जेव्हा महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली team india जिंकलेली, तेव्हा mumbai विमानतळापासून वानखेडेपर्यंत जवळपास 30 किलोमीटरची रॅली काढण्यात आलेली होती.
अगदी
पण आता सध्या गर्दीचं नियोजन लक्षात घेता टीम इंडियाचं मरीन ड्राईव्ह ते वानखेडे असं रॅली काढली जाणार आहे. थोडासा उशीर झाल्यास नियोजित वेळेप्रमाणे हा 5ला कार्यक्रम होता, पण बहुतेक विमानाला आणि उशीर झाला असेल कदाचित, त्यामुळे team india आता जस्ट विमानतळावर पोहोचते आणि यानंतर team India मरीन ड्राईव्ह ते wankhede stadium पर्यंत त्यांची रॅली काढली जाणार आहे. पण आपण दृश्यांमध्ये बघू शकतो संदीप, टीम इंडियाला किती उशीर झाला असला तरी अगदी दुपारपासूनच चाहत्यांनी तुफान गर्दी केली आहे.
अगदी.
म्हणजे समुद्राच्या बाजूला क्रिकेट चाहत्यांचा अथांग सागर आपल्याला पाहायला मिळतोय. त्या गर्दीतून आता आपल्या टीम इंडियाचे जगज्जेते जे T20 world कपला जिंकून आलेले, त्या जगज्जेत्यांची मिरवणूक काढली जाणार आहे. संदीप.
Zee 24 taas.